आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 2408वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. अभंग 8 चरणाचा आहे, एक चरण 4 कटकणीचा आहे, असा मोठा असणारा अभंग आहे. म्हणून प्रत्येक चरणावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. कथाकाळीची मर्यादा सांगतो ते भावे वंदा, प्रीतीने गोविंदा हेची एक आवडे. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, कथाकाळीची मर्यादा सांगतो ते भावे वंदा, प्रीतीने गोविंदा हेची एक आवडे. कारण आजकाल किंवा या उन्हाळ्यामध्ये गावोगाव हरिकथा शिवकथा चालू झालेली आहे. एकही गाव नाही त्या गावामध्ये हरिकथा शिवकथा नाही. मग आपल्या जीवनामध्ये हरिकथा शिवकथा ठेवीत असताना आपण कशी हरिकथा आपल्या जीवनामध्ये ऐकावी, काय नियम आहेत, हरिकथेच्या काय मर्यादा आहेत, त्या मर्यादा महाराज या पहिल्या चरणामधून सांगतात. आपण आपल्या जीवनामध्ये गावोगाव 50 वर्ष झालं, 60 वर्ष झालं म्हणतो आपल्या गावामध्ये हरिकथा आहे, शिवकथा आहे, मात्र आपण ह्या नियमाचं पालन करतो का नाही, हे प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये आत्मचिंतन करावं किंवा आत्मपरीक्षण करावं. महाराज जे सांगतात त्या नियमामध्ये आपण बसतो किंवा नाही, तशी कथा आपल्या जीवनामध्ये ऐकतो किंवा नाही, हे अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण भगवंताची प्राप्ती करायला आपल्याला भटकत फिरण्याची गरजच नाही. पण संत नेमकं सांगतात काय आणि आपण करतो काय याचंच भान आपल्या जीवनामध्ये आपल्याला नाही. महाराज सांगतात की तुम्ही ज्या वेळेस हरिकथा किंवा जिथं शिवकथा ऐकाय जाता त्यावेळेस तुम्ही काय करा, पहिला सुरू तुमच्या जे संसारामधले जे काम आहेत ते आटपा, आणि ते आटपिल्यानंतर संसाराचं नंतर तिथंच त्या घरीच सोडून द्या. आता हरिकथेला मला जायचं आहे, आता संसाराचं मी माझ्या मनामध्ये येडच नाही, मला फक्त आता 2 तास 4 तास फक्त हरिकथा माझ्या जीवनामध्ये ऐकायची आहे. हा भाव हा तुमच्या जीवनामध्ये दृढ निश्चय करा. हा भाव निश्चय करून त्या मंदिराकडे जिथं कथा आहे तिथं जा.
तिथं गेल्यानंतर तुम्ही काय करा, विनम्रपणे तिथं जे हरिकथा ऐका आलेले श्रोते आहेत त्यांना विनम्रपणे वंदन करा आणि जिथं जागा मिळते तिथं बसा. आणि असं बसल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये प्रीतीनं प्रेमानं ज्या देवाची आवड आहे, तुम्हाला शिवाची आवड असेल, कुणाला कृष्णाची, रामाची, ज्या देवाची आवड म्हटलं की ज्या संताची आवड असेल, कुणाला माऊलीची असेल, कुणाला जगद्गुरू तुकोबारायची असेल, प्रत्येकाची आवड निवड ही वेगवेगळी आहे. म्हणून त्या हरिकथेला गेल्यानंतर तिथं बसल्यानंतर त्या देवाबद्दल तुमच्या जीवनामध्ये ज्या देवाची आवड आहे त्या देवाचं प्रेमानं भावानं तुमच्या जीवनामध्ये आधी नाव घ्या. आणि तुम्हाला तुमची प्रकृतीनुसार तुम्ही पद्मासन घाला, साधी मांडी घाला, कसं तुम्हाला बसता येते तसं बसण्याचा प्रयत्न करा असं सांगतात. आणि दुसरं सांगतात की समजा उदाहरणार्थ हरिकथा सुरू झालेली आहे आणि सुरू झाल्यानंतर तुम्ही तिथं हरिकथेला गेलात तर तिथं काय करा, तुम्ही गेल्यानंतर आधी त्या महाराजाला वंदन करा. महाराजाला वंदन केल्यानंतर तिथं जे श्रोते आहेत त्या श्रोत्याला वंदन करा आणि तुमच्या जीवनामध्ये जिथं जागा मिळेल तिथं बसा. ज्या देवाची आवड आहे त्या देवाचं नाव आधी घ्या आणि हे नाव तुमच्या जीवनामध्ये प्रेमानं घेतल्यानंतर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये ते हरिकथा किंवा ते शिवकथा श्रवण करण्याचं आता एकच ध्येय ठेवा तुमच्या जीवनामध्ये. मला आता फक्त दुसरं काही ऐकायचंच नाही, आता फक्त हरिकथा शिवकथाच ऐकायचं आहे. आता माझा वेळ एक क्षणही संसारामध्ये नाही किंवा दुसऱ्या बोलण्यामध्ये नाही, असा निश्चय करूनच तुम्ही ती हरिकथा शिवकथा तुमच्या जीवनामध्ये ऐकावी. असं जर केलात, कारण तुम्ही अशी हरिकथा तुमच्या जीवनामध्ये जर ऐकलात तर त्या देवाला तुमच्याबद्दलचं प्रेम निर्माण होतं. कारण आपण देवावर प्रेम केल्याशिवाय, आपण देवावर भाव केल्याशिवाय देव तुमच्यावर कधीच प्रेम करणार नाही. म्हणून ही रीत आहे आणि ही रीत जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये पाळली तर तुम्हाला नक्कीच त्या भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, टाळवाद्य गीत नृत्य अंतकरण प्रेम भरीत, वनिता तो कीर्त तब धावने लेखावा. अत्यंत महत्त्वाचं दुसरं चरण आहे, कारण आपण एकदा हरिकथेला बसलो, आपला निश्चय झालेला आहे, आता कोण काय बोलतो हे आपल्याला ऐकायचंच नाही. तिथं मग ते टाळ, विणा, मृदंग याचा जो नाद चाललेला आहे तो नाद आपल्या अंतकरणामध्ये तोच ऐकावा, तो अनाहात नाद आहे या भावानेच तो नाद आपल्या जीवनामध्ये ऐकावा. त्या नादामध्येच आपण आपल्या जीवनामध्ये एक रूप व्हावं. आणि मग जो वक्ता आहे, जो त्याच्या जीवनामध्ये हरिकथा शिवकथा तो चालू करतो किंवा तो सांगायला सुरुवात करतो, त्यावेळेस अजून काय नियम आपल्या जीवनामध्ये पाळायचेत. महाराज सांगतात वनिता तो कीर्त. आता हे प्रत्येक शब्दाचा अर्थ सांगतो मी, कारण का महत्त्वाचं चरण आहे. वनिता म्हणजे त्या महाराजाला वंदन करावं. कीर्त, कीर्त म्हणजे कीर्तन, कारण कीर्तपासूनच कीर्तन शब्द तयार झालेला आहे. कीर्तन म्हणजे आपण ते कथा श्रवण करावी, हरिकथा शिवकथा मन लावून श्रवण करावे, एका चित्तानं तुमच्या जीवनामध्ये श्रवण करावे. आता महाराजांनी पुढे म्हटले तबधावणे लेखावा. आता तबधावणेचा अर्थ काय होतो? तबधावणे म्हणजे साक्षात, सात साक म्हणजे साक्षात, त्याचा साक्षात अर्थ होतो. आता लेखावा, लेखावा म्हणजे तो जो कीर्तन करणारा महात्मा आहे, तुम्ही ज्या महात्म्याची कथा ऐकता, कीर्तन ऐकता, तो साक्षात तुमच्या जीवनामध्ये तुम्ही ज्या अंतःकरणामध्ये सुरुवातीला प्रीतीने ज्या देवाला तुम्ही वंदन केलेलं आहे, कोणी गोविंदाला केलं असेल, कोणी हरीला केलं असेल, कोणी पांडुरंगाला केलं असेल, कोणी शिवाला केलं असेल, कोणी शंकराला केलं असेल, म्हणजे तुमची जी आवड आहे, ज्या देवावर आवड आहे, ज्या देवावर प्रेम आहे, त्याच देवाला तुम्ही नमस्कार करून तुम्ही बसलेला आहात. आणि आता तो साक्षात तोच देव तुम्हाला साक्षात तो कथा सांगित आहे. याच भावाने, याच प्रेमाने तुमच्या जीवनामध्ये ती कथा, कीर्तन, प्रवचन किंवा काय जे असेल ते श्रवण करावं. मग असं जर तुमच्या जीवनामध्ये श्रवण केला, एक तर ते टाळ मृदंग जे विण्याचा अनाहात नाद तुमच्या अंतःकरणामध्ये चालू झालेला आहे, प्रेम आहे, भाव आहे, या भावामध्ये या नादामध्ये तुम्ही एकरूप होता. तुम्ही कधीही एकरूप झालात हे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कळणारच नाही. आणि तो देवच तुम्हाला तुमच्या साक्षात कथा सांगायला आहे. हा भाव आणि हेच प्रेम तुमच्या अंतःकरणात, तुमची आवड जी आहे ते आवडीनं तुम्ही ते श्रवण करू आलेला आहात. त्यामुळं तुम्हाला हे मन, बुद्धी, चित्त एकाग्र करण्याची गरजच नाही. हे मन एकाग्र होतं, बुद्धी चित्त एकाग्र होतं.
मग एकाग्र झाल्यानंतर तुम्ही कसे बसलात, मांडी घालून बसलात, मांडी मोकळे कसं बसलात याचंही भान राहत नाही. तुम्ही ज्या अवस्थेमध्ये बसलात त्या अवस्थेमध्ये तुमच्या जीवनामध्ये डोरू लागता. नुसतं डोरू लागतच नाही, कारण तुमचा अहंकारच राहिलेला नाही, तिथं मनच तुमच्या जीवनामध्ये राहिलेलं नाही. मग त्या कथेमध्ये तुम्ही नाचू लागता. लोक काय म्हणतात, लोक हसायलेत का, तुमच्या देहाचं भान नाही, तुमच्या अंगावरल्या कपड्याचं भान तुमच्या जीवनामध्ये राहत नाही. मग अशी कथा ज्या गावामध्ये जो महात्मा ऐकतो, मग अशी एक जरी कथा तुमच्या जीवनामध्ये ऐकली तरी नक्की तुम्हाला त्या भगवंताची प्राप्ती होते. नाहीतर तुम्ही असे 50 वर्षे नाही 100 वर्षे जरी कथा ठेवलात आणि 100 वर्षे ही कथा ऐकलात तर तुम्हाला त्या भगवंताची प्राप्ती होत नाही, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, नयाळसी मोंडू अंग, कथे कानवडे ढुंग, हेळणेचा रंग, दाबिला तो चांडाळ. आता आपण जे कथा ऐकतो, जे कथा ऐकत नाही ते महात्मे कसे आहेत त्याच्याबद्दल महाराज 3 ते 4 चरणामध्ये सांगतात. म्हणजे 4 चरणामध्ये महाराज जे कथा आपण जे ऐकवतो, कसे कसे महात्मे आहेत, किती किती चांडाळ आहेत, ते कसे चांडाळ आहेत त्याच्याबद्दल बोलतात. महाराज सांगतात की कथेमध्ये आळस, आळस म्हणजे जांभळी देणे, पण नुसती जांभळी देत नाही, लगे अंगाला म्हणजे इडा असं पिळा ही देतो, लयच काम झालं, समोरच्यालाही ती त्याच्या जीवनामध्ये बसू देत नाही. तर मोठमोठ्या जांभळ्या देता, आज लयच थकवा आलेला आहे, पण काय करावं, उगा कथा चालल्या म्हणून ऐकाय आलो. आणि महाराज सांगतात कथे कानवडे ढुंग, म्हणजे स्वतःचं ढुंगण दाखवितो. आता तिथं हरिकथा किंवा शिवकथा ऐका आलेले जे महात्मे आहेत की जे श्रोते आहेत त्यांच्या जीवनामध्ये ते मन लावून ते कथा ऐकायलेले आहेत. आता ह्याचं ढुंगण पाहून त्यांचंही मन विचलित होतं, सांगणारा जो वक्ता आहे त्या वक्त्याचंही मन विचलित होतं, कथा दुसरीकडंच भरकली जाते. मग हे जे अवहेलना केली त्या कथेची आणि त्या भगवंताची, कारण ती भगवंताची अवहेलना होते, त्या महाराजाची अवहेलना होत नाही, म्हणून तो एक चांडाळच आहे असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. आता चौथ्या चरणामध्ये महाराज दुसरा चांडाळ सांगतात. तोंडी विडा माने ताटा, थोरपणे घाली गेंडा, चित्तीने दी नाम पाटा, गोष्टी लावी तो चांडाळ. त्याच्यापेक्षा श्रेष्ठ चांडाळ, पहिल्यापेक्षा श्रेष्ठ चांडाळ आहे. आता हा श्रेष्ठ चांडाळ कसला आहे? त्याच्याकडं धन आहे, वैभव आहे, पद आहे. हरिकथेला उगत जावं, कारण लोकाला वाटावं की मी बी परमार्थिक आहे, असं त्याच्या जीवनामध्ये दाखविण्यासाठी तो त्याचा मोठेपणा, मी बी देवाला मानतो हे त्याला दाखवायचं असतं, म्हणून तो हरिकथेला गेलेला असतो. मग हरिकथेला गेल्यानंतर त्याच्या तोंडामध्ये पानाचा विडा आहे किंवा पानाचे सोबत बॅगच आहे किंवा तोंडामध्ये सुपारी आहे. तिथं बसलेलं माणसाला म्हणतो, खायचं का पान, खायची कसं, अरे खारं पान, खारं सुपारी, असं त्याला त्या कथेमध्येच बोलत राहतो. आणि हे जे चांडाळ आता महाराजांनी तिसऱ्या चरणापासून सांगितलेले आहेत, आता हे चौथ्या चरणामधला जे चांडाळ लोक आहेत हे कधीच हरिकथा सुरू होण्याच्या आधी जात नाहीत. हे हरिकथा सुरू झाल्यानंतर त्या कथेमध्ये जातात, कारण त्यांना त्यांचा मोठेपणा त्यांना दाखवायचा असतो. कारण तिथं बसलेल्याही माणसाला ते हरिकथा ऐकू देत नाहीत. एकदा गुडघा वर करतात, एकदा गुडघा खाली करतात, कारण त्यांचं चित्त मन त्या हरिकथेमध्ये नसतं, त्यांचा भाव त्या देवावर नसतो, फक्त ते देखाव्यासाठी तिथं आलेले असतात. म्हणून ते त्यांच्या जीवनामध्ये गप्पही बसत नाहीत. ते इकडल्याला तर बोलतात, तिकडल्याला तर बोलतात, किंवा महाराज काहीतरी सांगायला म्हणतात, काहीतरी विनोदच काढतात. असे हे जे चांडाळ आहेत, कारण ह्या चांडाळाला तिथं जे ऐकाय बसलेले जे श्रोते लोक आहेत त्यांचंही पाप लागतं आणि त्यांना त्यांच्या जीवनामध्ये नरकामध्येच जावं लागतं, असं महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, कते इच्छी मान दावनिया थोरपण, रजा संकोचून लुगडे सावरी चांडाळ. आता त्याच्यापेक्षाही तिसरा चांडाळ अजून मोठा चांडाळ आहे. आता हा तर त्या कथेला गेल्यानंतर त्याच्या जीवनामध्ये त्याचा मोठेपणा कसा दाखवायचा आहे, मला इथं लोक कसे मानतील, मी मोठा आहे हे त्याला तिथं दाखवायचं असतं. अंगावर चांगले कपडे असतात, अंगावर चांगले दागिने असतात, मग स्त्री असेल पुरुष असेल ते मोठेपणा दाखविण्यासाठी त्या कथेमध्ये एकतर ते उशिरा येतात. उशिरा आल्यानंतर ते लोकाला लाथा मारीतच चालतात. आता लोकाला लाथा मारायले तर ते लोकच, कारण त्याच्या जीवनामध्ये जे हरिरामकृष्ण हरी म्हणतात, पण ह्यांना त्याच्याकडे डुकून पाहत नाही. ह्यांचा अभिमान असतो, कारण मोठेपणाचा मान असतो. स्वारी म्हणायला सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये ते तयार नसतात. मग ते महाराजाच्या जवळ जाऊन बसण्याचा प्रयत्न करतात. आता महाराजाच्या जवळ गेल्यानंतर सुद्धा तिथं जी सतरंजी टाकलेली असते किती गहाण आहे असं ते, कारण स्वतःच्या अंगावर पांढरे शुभ्र कपडे असतात, कुठं डाग पडलेला नसतो. समोरचा जो गमजा असतो त्यानं फटकितात, दुसऱ्याच्या अंगावर धूळ जायलेली आहे, दुसऱ्याला त्याचा म्हणजे व्यत्यय यायलेला आहे, हेही त्यांना भान राहिलेलं नसतं. कारण स्वतःचा मोठेपणा दाखविण्यासाठी मग ती धूळ दुसऱ्याकडे जाऊन मग बसतात, कसं तरी अंग सावरून बसतात. फक्त अंतकरणात प्रेम नाही, भाव नाही, काहीच नाही, फक्त दिखाव्यासाठी ते गेलेले असतात. लोकांनी मान देवा, महाराजानं मान देवा, म्हणून हे लुगडी महाराजांनी त्याला म्हणले लुगडी सावरी चांडाळ. कारण कपड्याच्या धनाच्या मागं लागलेले हे लुगडीच्या मागं लागलेली चांडाळ, अशाला कुठं देवाची प्राप्ती होते का? तिथं कथेमध्ये असणाऱ्या जे कारण खरे श्रोते आहेत यांचा कारण शाप लागतो, त्यांचं पाप यांना भोगावं लागतं, यांना नरकाला गेल्याशिवाय यांच्या जीवनामध्ये गत्यंतर नाही, असं महाराज अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या सहाव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, आपण बैसे बाजेवरे सामान्य हरीच्या दासा घरी, तरी तो सुळावरी वाही जेल निश्चय. आता हा चौथा चांडाळ तर त्याच्यापेक्षा मोठा, म्हणजे एखादा पुढारी किंवा एखादा श्रीमंत मनुष्य हरिकथेला येतो, किंवा आमदार म्हणा, सभापती म्हणा, असे मोठे माणसं. आता मोठे माणसं आल्यानंतर त्यांच्या सोबत 4-5 राहतातच त्यांचे बगलबच्चे. मग ते साहेब आलेत, साहेब आलेत. आता काही लोक महाराज लोकसुद्धा मग ती खारी कथा सोडून त्याच्याकडंच बघायलेले असतात, नजर सगळ्याची त्यांच्याकडं असते. मग ते चालत आलणार त्यांना लोक जागा द्यायलेले असतात मध्ये येताना, तरी ते जागा दिलेली असताना सुद्धा ते लोकाला धक्के देतात, लाता मारतात, तरीही लोक त्यांना काही म्हणत नाहीत, कारण ते मोठे म्हणून त्यांच्या जीवनामध्ये महाराज बी त्यांची स्तुती करायलेला असतो. साहेब आले, साहेब आले, साहेबाला जागा द्या, साहेबाला जागा द्या, साहेबाला खुर्ची द्या, साहेबाला गादी द्या. मग अशा साहेबाला गादी दिली जाते, अशा साहेबाला खुर्ची दिली जाते, कारण तो एवढा घोर अपमान त्या कथेचा आणि त्या भगवंताचा अपमान तिथं झालेला असतो. म्हणून जे अपमान केलेले जे लोक आहेत, मग ते महाराजापासून असो किंवा तिथं ज्या माणसाने याला मान दिलेला आहे, कारण त्यांना त्या तर महात्म्याला महाराज सांगतात त्याला यम सुळावर देतो आणि मग साथ देणारालाही यम सुळावरच देणार आहे. अधर्माला साथ देणे म्हणजे आपणही आपल्या जीवनामध्ये अधर्मच करणे, असं अभंगाच्या सहाव्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या सातव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, येता न करी नमस्कार कर जोडून या नम्र नमनता थोर अनेक खेटी तो चांडाळ. आता इथं तर एखादा मोठा अत्यंत मोठा आमदार पद असलेला मनुष्य हरिकथेला आलेला आहे. हरिकथेला आल्यानंतर मग त्याचं तर काय बघायचं, 5-50 सोबत असतात. कारण ते आल्यानंतर तर 10-15 मिनटं कथाच बंद होते, सगळे त्याच्याकडंच, महाराजासहित त्याच्याकडं बघायलेले असतात, सगळ्याचं लक्ष त्यांच्याकडं असतात. तिथं जे कारण ते नियोजन करणारी मंडळी आहे ते सुद्धा माईक हातामध्ये घेतात आणि मोठमोठ्यानं ते, कारण जो आलेला जो तो मंत्री असेल त्याचं वर्णन करतात, गुणगान गातात, किती महान आहेत आणि ते महान असून या महान कथेसाठी आलेला असं तोंड भरून वर्णन केलं जातं. मग तिथं बसलेली जी मंडळी आहे त्या मंडळीलाही नमस्कार करावा किंवा महाराजाला नमस्कार करावा हे त्याच्या जीवनामध्ये काही नसतं. तो लोकाला महाराज म्हणतात अनेक खेटा तो चांडाळ, तो त्याच्या जीवनामध्ये, कारण लोकाला तो लाथा मारीत लाथा मारीत, धक्के देत धक्के देत, कारण रगडीत रगडीत तो महाराजाच्या समोर जातो. त्याच्यासाठी वेगळंच आसन केलं जातं, महाराजाचं पूर्ण लक्ष त्याच्याकडं असतं. म्हणून अशा जो महाराज अशा जो महात्म्याकडे लक्ष देतो त्याही महाराजाला त्याच्या जीवनामध्ये, कारण त्या पापाचे फळ त्याच्या जीवनामध्ये भोगावे लागतात. त्या चांडाळाला तर ते भगवंत माफ करीतच नाही, यमही माफ करीत नाही. म्हणून अशी हरिकथा जे चांडाळ लोक आहेत ते त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी त्या कथेचंही वाटोळं केलेलं आहे. म्हणून हरिकथा तुमच्या जीवनामध्ये ऐकत असताना महाराजांनी जे पहिल्या आणि दुसऱ्या चरणामध्ये सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये हरिकथा ऐकावी असा सातव्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका विनवी जना कथे नानावे अवगुण करी नारायणा ऋणे समर्पक भावे. कथा तुमच्या जीवनामध्ये कशी ऐकावी, महाराज विनंती करतात. आपल्या जीवनामध्ये जे गुण अवगुण आहेत हे सर्व अवगुण आपल्या जीवनामध्ये टाकून द्यावे. मी मोठा आहे, मी श्रीमंत आहे, मी राजा आहे, मी कोण आहे? तू कोणीच नाहीस बाबा. शेवटी प्रत्येक इथं जन्मलेल्या माणसाला एक दिवस जायचा आहे आणि जायचा असल्यानंतर कशाचा अहंकार, कशाचा मोठेपण, हे सर्व अवगुण आपल्या जीवनामध्ये अहंकार, अभिमान, क्रोध, अभिमान सर्व टाकून देऊन, कारण पहिल्या आणि दुसऱ्या चरणामध्ये जे सांगितलं त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये हरिकथा ऐकावी. अशी हरिकथा जर तुमच्या जीवनामध्ये ऐकिलात तर तुम्हाला इतर साधन करण्याची गरज नाही. नक्की तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास महाराज या अभंगामधून देतात. या अभंगावर बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.